नेपाळमध्ये सतराशे एकोणसत्तरमध्ये पृथ्वीनारायण शहा यांनी तीनही राज्य जिंकली आणि स्वतःला राजा घोषित केले, अशी एक जुनी आख्यायिका आहे. राजा काठमांडू खोऱ्यात चालत असताना त्याला एक ऋषी भेटले आणि राजाने ऋषीला काही दही दिले. त्या साधूने ते चाखले आणि उरलेले दही परत केले आणि त्याला धन्य झालो असे सांगितले. ऋषींनी आधीच चाखलेले दही खाण्याची इच्छा नसल्याने राजाने ते जमिनीवर फेकून दिले. तेव्हा ऋषींनी राजाला त्याच्या अभिमानाबद्दल फटकारले आणि म्हणाले की जर त्याने दही खाल्ले असते तर त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण झाली असती. त्याऐवजी दही राजाच्या दहा पायांच्या बोटावर शिंपडले होते, ज्यामुळे त्याचा वंश दहा पिढ्यांनंतर कोसळेल याची खात्री झाली. अनेक नेपाळी लोकांसाठी शहा घराण्याचे अकरावे शासक राजा बिरेंद्र यांचे निधन ताऱ्यांमध्ये लिहिलेले होते. पण हत्याकांडाच्या दोन दशकानंतर काही जण राजेशाही पुन्हा सुरू करण्याची मागणी करत आहेत. हजारो लोक काठमांडूमध्ये जमले होते. लोकशाहीचा अंत आणि राजा ज्ञानेंद्र यांचा परत येण्याची मागणी करत होते. राजा कृपया परत या आणि आपला देश वाचवा असे ते जयघोष करत होते. आम्हाला राजेशाही परत हवी आहे, प्रजासत्ताक रद्द करा. तारीख एक जून, शुक्रवारचा दिवस. ठिकाण काठमांडूमधील नारायणहिती पॅलेस. राजवाड्याच्या बागेत पार्टी सुरू होती. पार्टीचे नियोजक होते युवराज दीपेंद्र. नेपाळच्या राजघराण्यात दर आठवड्याला अशा पार्ट्या होत असत. प्रत्येक नेपाळी महिन्याच्या तिसऱ्या शुक्रवारी होणाऱ्या पार्टीची सुरुवात महाराज बीरेंद्र यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये राज्यकारभार सांभाळल्यानंतर केली होती. एका महिन्यापूर्वी झालेली पार्टी महेंद्र मंजिलमध्ये झाली होती आणि त्या ठिकाणी महाराज वीरेंद्र त्यांच्या सावत्र आई आणि माजी नेपाळ नरेश महेंद्र यांच्या दुसऱ्या पत्नी रत्नादेवी राहायच्या. शर्ट आणि पायजमा परिधान केलेले युवराज दीपेंद्र त्यांचे एसीडी मजे मेजर गजेंद्र बोहरा यांच्याबरोबर सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बिलियर्ड्स रूममध्ये पोहोचले होते. त्यांनी मेजर बोहरा यांच्याबरोबर काही वेळ बिलियर्ड्सच्या काही शॉट सरावही केला होता. पार्टीमध्ये सर्वात आधी महाराज वीरेंद्र यांचे भाऊजी आणि भारतातील सरगुजा प्रांताचे राजकुमार राहिलेले महेश्वर कुमार सिंह हे पोहोचले होते. ते बिलियर्ड्स रूममध्ये शिरले तर युवराज दीपेंद्रनं त्यांचं स्वागत केलं. आपल्याला काय प्यायला आवडेल असं त्यांनी त्यांना विचारलं. त्यावर महेश्वर सिंह यांनी फेमस ग्राऊस असं उत्तर दिलं. राजघराण्यातील सर्व सदस्य पार्टीला हजर होते, लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण. काही वेळातच लाल गाडी परिधान केलेल्या राणी ऐश्वर्या तीन ननंदांसोबत आल्या, ज्यात महाराज वीरेंद्र यांच्या तीन बहिणी राजकुमारी शोभा, शांती, शारदा या होत्या. कारण सात वाजून चाळीस मिनिटांनी दीपेंद्रचे चुलत भाऊ पारस, त्यांची आई राजकुमारी कोमल आणि बहीण प्रेरणा आणि पत्नी हिमानी बरोबर तेथे पोचले. एका मासिकाला मुलाखत दिल्यानंतर महाराज बिरेंद्र थोडे उशिरा पोचले. दीपेंद्रचा चुलत भाऊ राजकुमार पारसही आई व पत्नीसोबत पोचला. एका हातात त्यांची पर्स आणि दुसऱ्या हातामध्ये हातानं हवा घेण्याचा पंखा होता.
त्या बिलियर्ड्स रूमला लागूनच असलेल्या एका छोट्याशा खोलीत जाऊन बसल्या. काही मिनिटांनी बिलियर्ड्स रूमचे दार उघडले. आता महाराजा बिरेंद्र यांनी आत प्रवेश केला. त्यांचे एसीडी सुंदर प्रताप राणा त्यांना दरवाजापर्यंत सोडून निघून गेले, कारण त्यांना एका खाजगी पार्टीला जायचं होतं. शिवाय त्या ठिकाणी कुटुंबाबाहेरील लोकांना थांबण्याची परवानगी नव्हती. ते सरळ त्यांच्या आईकडे गेले. पार्टीतील प्रत्येक जण आनंदात होता, परंतु राजकुमार दीपेंद्र वेगळ्याच धुंदीत होते. त्यांनी एवढे मद्यप्राशन केले होते की त्यांना धड उभेही राहता येत नव्हते. ते अडखळून खाली पडले. तेव्हा रात्रीचे साडेआठ वाजले होते. त्यापूर्वी दीपेंद्र कधीही जास्त दारू प्यायली असले तरी एवढे नशेत दिसले नव्हते. त्यांना स्वतःवरती नियंत्रण ठेवता यायचं. त्यानंतर त्यांचे छोटे बंधू निराजन आणि चुलत भाऊ पारस यांनी काही लोकांच्या मदतीने त्यांना त्यांच्या खोलीत पोहोचवले. त्यांनी दीपेंद्र यांचा हात आणि पायांना पकडून उचललं आणि त्यांच्या बेडरूममध्ये नेऊन जमिनीवर अंथरलेल्या गादीवर झोपवलं होतं. त्यानंतर बेडरूमचे दिवे बंद करून ते पार्टीत परत पोहोचले. थोड्या वेळानं दीपेंद्र आर्मीचा गणवेश घालून बाहेर आले. त्यांच्या हातात जर्मन मशीन गन व दुसऱ्या हातात रायफल होती. त्यांच्या पॅन्टला पिस्तूलही बसवण्यात आली होती. बिलियर्ड्स रूमच्या मध्यभागी काही महिला बोलत होत्या. अचानक त्यांची नजर लष्करी गणवेश पारे परिधान केलेल्या दीपेंद्रवरती पडली. दीपेंद्रला या स्थितीत पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. दीपेंद्र यांनी पुढे जात वडील वीरेंद्र शाह यांच्याकडे पाहिले. त्यांच्या हातात कोकचा एक ग्लास होता, कारण डॉक्टरांनी त्यांच्या मद्यपानावरती बंदी घातलेली होती. दीपेंद्रने वडिलांकडे पाहिलं. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर काहीही भाव नव्हते. पुढच्या सेकंदाला त्यांनी उजव्या हाताने जर्मनीमध्ये तयार झालेल्या त्यांच्या ट्रिगर दाबले. त्याच्या अनेक गोळ्या छताला लागल्या आणि त्या ठिकाणचं प्लास्टर उखडलं गेलं. त्यानंतर कुणाच्या काही लक्षात येत नाही तोच त्यांनी मशीन गन वडिलांकडे वळवून ट्रिगर दाबला. काही सेकंदांनी नेपाळचा राजा जमिनीवर निश्चित पडला होता. दीपेंद्रचे चुलते त्याला रोखण्यास पुढे सरसावले, पण दीपेंद्रनं पॉइंट ब्लँक रेंजमधून त्यांच्या डोक्यात गोळी झाडली. गोळी त्यांच्या डोक्याला छेदून बाहेर निघून गेली. त्याचवेळेस नेपाळ नरेश यांचे जावई कॅप्टन राजीव शाही यांनी त्यांचा ग्रे रंगाचा कोट काढला आणि महाराजांच्या मानेवर रक्त थांबावं म्हणून त्या कोटाने दाबून धरलं. तोपर्यंत वीरेंद्र बेशुद्ध झाले नव्हते. त्यांनी दुसऱ्या जखमांकडे इशारा करत म्हटलं, राजीव, पोटातही. त्याचवेळी महाराज वीरेंद्र यांनी डोकं वर उचलण्याचा प्रयत्न केला आणि नेपाळीमध्ये बडबडले, के कार देखो, म्हणजे तू हे काय केलंस. हेच त्यांचे अंतिम शब्द होते. त्याचवेळी दीपेंद्र यांनी खोलीत पुन्हा प्रवेश केला. त्यानंतर दीपेंद्रनं स्वतःवरचं पूर्ण नियंत्रण गमावलं होतं. ते प्रत्येकावरती गोळी झाडायला लागले. राजकुमार पारस ओरडून म्हणाले, सगळे सोफ्याच्या मागे लपा. या सर्वांमध्ये केतकी यांनाही गोळी लागली होती. दीपेंद्राला वाटलं की केतकी मेली आहे, कारण त्यांचं डोकं आणि केस रक्ताने माखलेले होते.
एक गोळी महाराज ज्ञानेंद्र यांच्या पत्नी आणि पारस यांच्या आईला लागली आणि त्यांच्या फुफ्फुसातून आरपार गेली. दीपेंद्र यांनी वडिलांवर पुन्हा गोळी झाडली. यावेळी गोळी महाराजांच्या डोक्यातून आरपार गेली. त्यांची रक्ताने माखलेली टोपी आणि चष्मा खाली पडला. ते पालथे खाली पडले आणि त्यांचे पाय बारच्या दिशेने होते. दीपेंद्र यांनी त्यांच्या वडिलांना पायाने ते मेले की जिवंत आहेत हे दीपेंद्र पाहत होते. तोपर्यंत त्यांनी इटलीमध्ये तयार झालेली गन खाली टाकली होती. आता त्यांच्या हातामध्ये रायफल होती. दीपेंद्र खोलीबाहेर बागेत आला. आतापर्यंत तिथे उपस्थित असलेल्या लोकांना ही अप्रिय घटना लक्षात आली होती. राणी ऐश्वर्या त्यांच्या मागे धावली. धाकटा भाऊ प्रिन्स निराजनही आपल्या आईसोबत धावले. पण दीपेंद्रनं प्रथम आई, त्यानंतर भाऊ निराजनलाही गोळ्या घातल्या. राणीने पायऱ्यांवर जात दीपेंद्रच्या बेडरूमकडे जाण्याचा प्रयत्न केला. त्या नेपाळी भाषेत जोरजोरात ओरडत होत्या. त्यांनी सात पायऱ्या चढल्या असतील तेवढ्यात एक गोळी त्यांच्या डोक्यातून आरपार गेली. त्या संगमरवरी पायऱ्यांवरती पडल्या. त्यांना मागून गोळी मारली होती आणि त्या दीपेंद्र यांची अखेरची शिकार ठरल्या. तीन ते चार मिनिटात दीपेंद्रनं बारा जणांना गोळ्या घातल्या. शेवटी बागेलगतच्या तलावावरील पुलावर उभं राहून जोरजोरात ओरडू लागला. त्यानंतर स्वतःही डोक्यात गोळी झाडून घेतली. त्यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली होती. ती गोळी त्यांच्या डोक्यातून आरपार गेली होती. डोक्याच्या डाव्या बाजूला कानाच्या मागे गोळी शिरल्याची जवळपास एक सेंटीमीटरची खूण होती, तर उजव्या बाजूने कानाच्या वरून गोळी बाहेर निघाल्याची खूण होती. दोन्हीकडून रक्त वाहत होतं, पण दीपेंद्र तरीही जिवंत होते. त्या हत्याकांडानंतरही महाराजा वीरेंद्र यांचा श्वास सुरू होता. दीपेंद्रही जिवंत होता. काही मिनिटांनी जखमींना गाडीतून नेले जाऊ लागले. योगायोगानं गोळी झाडणारा दीपेंद्र आणि जखमी वडील बीरेंद्र यांना एकाच गाडीतून रुग्णालयात नेण्यात आले. कारच्या मागच्या सीटवर त्यांना झोपवलं. त्यावेळी त्यांच्या दोन्ही कानामधनं रक्त वाहत होतं. त्यांचे संपूर्ण कपडे रक्ताने माखले होते. त्यांची नाळी जवळपास थांबली होती, पण हात थोडे थोडे हलत होते. त्यांना किमान आठ गोळ्या लागल्या होत्या. नऊ वाजून पंधरा मिनिटांनी जखमींच्या गाड्या रुग्णालयात पोचल्या. काही वेळातच नेपाळचे सर्वोत्तम हृदय शल्य चिकित्सक, न्यूरोसर्जन आणि प्लास्टिक सर्जन आले. राणीला कारमधून बाहेर काढताच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. काही वेळाने महाराज बिरेंद्र यांनाही मृत घोषित करण्यात आले. एकाच वेळेस एवढे जखमी हॉस्पिटलमध्ये पोचले होते की ट्रामामध्ये एकही बेड शिल्लक नव्हता. दीपेंद्र यांना स्ट्रेचरवर आत आणले असता त्यांच्यासाठी एकही पलंग शिल्लक नव्हता. त्यांना जमिनीवर झोपवण्यात आले. त्यांच्या दोन्ही कानाच्या बाजूनं रक्त वाहत होतं.
ते श्वास घेताना प्रचंड आवाज करत होते, पण त्यांचा रक्तदाब शंभर साठ असा होता, जो फार चिंतेचा कारण नव्हता. त्यांच्या डोळ्यावर प्रचंड उजेडानेही फरक पडत नव्हता. काही वेळातच दीपेंद्रला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. दोन जून दोन हजार एक उजाडला तरी नेपाळच्या लोकांना याबाबत काही माहिती दिलेली नव्हती. पण नेपाळच्या रेडिओवर सकाळपासून दुःखद संगीत वाजत होतं. अखेर हत्याकांडाच्या चौदा तासानंतर सकाळी अकरा वाजता कार्यक्रम थांबवून घोषणा केली गेली की काल रात्री सव्वा नऊ वाजता महाराज बिरेंद्र वीर विक्रम शहा यांचं निधन झालं. त्यांच्या जागी त्यांचा मोठा मुलगा युवराज दीपेंद्रला पुढचा महाराजा घोषित केलं जात आहे. तेही सध्या राज्यकारभार सांभाळण्याच्या स्थितीत नसल्यामुळे त्यांच्या जागी राजकुमार ज्ञानेंद्र रिजेंट म्हणून काम करतील. पण महाराजांचा मृत्यू कसा झाला हे नेपाळवासियांना सांगण्यात आलं नव्हतं. दोन जून दोन हजार एकच्या दुपारी चार वाजता शाही कुटुंबाची अंत्ययात्रा सुरू झाली. तेव्हा संपूर्ण काठमांडू रस्त्यावरती उतरलं होतं. देशातील हजारो नागरिकांनी महाराजांच्या सन्मानार्थ मुंडन केलं होतं. या कामासाठी न्हावी लोकांनी पैसेही घेतले नव्हते. संध्याकाळी राजघराण्यातील सदस्य दीपक विक्रम यांनी आर्यघाटावरती सर्व चितांना मुखाग्नी दिला. युवराज दीपेंद्र हे शुद्धीवर आले नाहीत. तीन दिवसांनी म्हणजे चार जून रोजी दीपेंद्रचाही मृत्यू झाला. तेवढ्या काळात नेपाळवरती अशा व्यक्तीचं राज्य होतं जो बेशुद्ध होता आणि त्याच्यावरती पित्याच्या हत्येचा आरोप होता. त्यांच्या मृत्यूनंतर नेपाळ नरेश वीरेंद्र यांचे छोटे भाऊ ज्ञानेंद्र तीन दिवसात नेपाळचे तिसरे राजा बनले. अखेर राजकुमार दीपेंद्र यांनी आपल्याच कुटुंबाची हत्या का केली याचे उत्तर आजतागायत मिळालेलं नाही. यासंबंधी नेपाळच्या अधिकृत अहवालापासून मीडिया व स्वतंत्र तपासापर्यंत वेगवेगळी थेरी मांडण्यात आली आहे. हत्याकांडानंतर एकोणीस दिवसांनी नेपाळ टाइम्समध्ये एक बातमी आली. प्रिन्स दीपेंद्र यांनी आपली गर्लफ्रेंड देवयानी राणासोबत लग्न करण्यास विरोध झाल्यामुळे हे हत्याकांड घडल्याचा दावा त्यात करण्यात आला. त्यांचे वडील महाराज बिरेंद्र यांनीही त्यांना गादीवरनं बेदखल करण्याचा इशारा दिला होता. दीपेंद्र यांची आई ऐश्वर्या यांचा देवयानीला विरोध होता. त्यांना दीपेंद्र यांचे लग्न त्यांच्याच राजघराण्यातील एका दूरच्या नातेवाईकाशी करायचे होते. या संबंधीच्या वृत्तावरनं देवयानीचे कुटुंबही या सोयरिकीला तयार नव्हते. देवयानीचे घराणे नेपाळ राजघराण्यापेक्षा श्रीमंत होते. त्यामुळे आपली ऐशोआरामात वाढलेली मुलगी राजघराण्यात कशी राहणार अशी चिंता तिच्या आईला वाटत होती. एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान इंग्लंडमध्ये शिक्षण घेताना दीपेंद्र व देवयानी कुटुंबातील विरोधाकडे दुर्लक्ष करत एकमेकांना भेटत होते. राजकुमार दीपेंद्र यांनी देवयानीशी लग्न लावून देण्याची कुटुंबियांना गळ घातली होती.
पण त्यांची आजी आणि आईला हे मान्य नव्हतं. त्यांना खर्च करण्यासाठी हवे तेवढे पैसे मिळत नव्हते, त्यामुळे त्यांचा राग अनावर झाला होता. दीपेंद्र या सर्वांमुळे प्रचंड निराश होते. त्यांची मानसिक अवस्था ही फारशी चांगली नव्हती. लंडनपर्यंत सर्वांबाबत माहिती पसरली होती. मे दोन हजार एकच्या सुरुवातीला लंडनमधील त्यांचे पालक राहिलेल्या लॉर्ड कॅमॉएज यांनी महाराज बिरेंद्र यांना एक फॅक्स करून याबाबत इशारा दिला होता. युवराज त्यांची भूमिका आणि त्यांच्या पसंतीच्या मुलीशी लग्न न करण्याच्या अधिकारामुळे नाराज असल्याचं त्यांनी लिहिलं होतं. आता ह्यामध्ये कुणाकुणाची हत्या झाली ते आपण पाहूया. राजा बिरेंद्र, राणी ऐश्वर्या, युवराज दीपेंद्र, युवराज निरंजन, राजा बिरेंद्र आणि राणी ऐश्वर्या यांचा धाकटा मुलगा, युवराज्ञी श्रुती, राजा बिरेंद्र आणि राणी ऐश्वर्या यांची कन्या, युवराज धीरेंद्र, राजा बिरेंद्र यांचा धाकटा भाऊ, ज्यानं आपल्या पदवीचा त्याग केला होता, युवराज्ञी शांती, राजा बिरेंद्र यांची मोठी बहीण, बजंगची राणी, युवराज्ञी शारदा, राजा बिरेंद्र यांची मधली बहीण, कुमार खडग, युवराज्ञी शारदा यांचे पती, युवराज्ञी जयंती, राजा बिरेंद्र यांची चुलत बहीण. आता कोण कोण जखमी झाले होते? युवराज्ञी शोभा, राजा बिरेंद्र यांची बहीण, कुमार गोरख, युवराज्ञी श्रुती यांचे पती, राजा बिरेंद्र यांचे जावई, युवराज्ञी कोमल, बिरेंद्र यांचे बंधू, नेपाळचे शेवटची राणी ठरली. केतकी चेस्टर, युवराज्ञी जयंती यांची सख्खी तर राजा बिरेंद्र यांची चुलत बहीण, तिनेही आपल्या पदवीचा त्याग केला होता. हत्याकांडामध्ये कोणते विविध सिद्धांत लावण्यात आले? सामूहिक हत्याकांड करण्यामागील दीपेंद्र यांचा हेतू स्पष्ट झाला नाही, त्यामुळे त्यामागे विविध सिद्धांत मांडले गेले. दीपेंद्र यांना देवयानी राणा हिच्याशी लग्न करायचे होते. दोघांची युनायटेड किंगडममध्ये भेट झाली होती. मात्र तिच्या आईचे कुटुंब भारतातील निम्न दर्जाचे शाही कुटुंब होते आणि तिच्या वडिलांच्या राजकीय संबंधामुळे नेपाळच्या शाही राजघराण्यानं या नात्याला आक्षेप घेतल्याचा आरोप झाला होता. खरं तर देवयानी राज राणाचे ग्वाल्हेर कुटुंब हे भारतातील सर्वात श्रीमंत माजी राजघराण्यांपैकी एक होते, जे नेपाळी सम्राटांपेक्षा खूप श्रीमंत असल्याचे बोलले जाई. उलट पक्षी देवयानीच्या आईनं आपल्या मुलीला इशारा दिला की नेपाळी राजकुमाराशी लग्न केल्यानं तिच्या राहणीमानात घट होऊ शकते. राजघराण्याने निवडलेली दीपेंद्रची भावी वधू ही नेपाळी राणा कुळातील होती. आणखी एका सिद्धांतानुसार दीपेंद्र यांचे देवयानीशी लग्न झाल्यास भारतीय प्रभाव वाढण्याची शक्यता जास्त होती, ज्याला राजवाड्यानं आक्षेप घेतला होता. आणखी एका दाव्यानुसार देश निरपेक्षतेपासून संवैधानिक राजशाहीकडे गेल्यामुळे दीपेंद्र नाखुश होते.
अनेक प्रश्न अनुत्तरित होती, ज्यांची प्र उत्तरे मिळाली नाहीत. हत्याकांडाच्या वेळी राजघराण्यातील सुरक्षा व्यवस्थेचा अभाव, राजे बिरेंद्र यांचे बंधू ज्ञानेंद्र, जे नंतर राजे घोषित झाले, पोखरा दौऱ्यावरती असल्यानं त्यांची अनुपस्थिती, त्यांच्या कुटुंबातील कोणालाही न झालेली गंभीर दुखापत, पत्नी युवराज्ञी कोमल, पुत्र युवराज पारस आणि कन्या युवराज्ञी प्रेरणा यामुळे ज्ञानेंद्रही संशयाच्या भोवऱ्यात सापडले होते. डावखुरा नसतानाही दीपेंद्र यांनी स्वतःवर झाडलेली गोळी उजव्याऐवजी डाव्या बाजूला कशी लागली होती? स्कॉटलँड यार्डनं फॉरेन्सिक तपासासाठी सहकार्याची तयारी दर्शवली असतानाही दोन आठवड्यात तपास कसा आटपला? असे अनेक प्रश्न नंतर उपस्थित झाले होते. युवराज दीपेंद्र आणि निरंजन यांच्यानंतर ज्ञानेंद्र यांनी राजगादीवरती वर्णी लागणार होती. त्यामुळे दोघांनाही मार्गातून हटवण्यासाठी त्यांनीच कट रचल्याचाही आरोप झाला. मात्र नेपाळच्या शाही राजघराण्यातील सामूहिक हत्याकांडाची पानं कुठल्याही ठोस कारणाविनाच.